आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवून 60 वर्षे होणार, शिंदे सरकारकडून निर्णय घेण्याच्या हालचाली सुरू. 10 मे 2024. मुंबई. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 58 वरून 60 वर्षे करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. शुक्रवारी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने शासकीय निवासस्थान वर्षामध्ये विविध मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या बैठकीला मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव भूषण गगराणीही उपस्थित होते. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वय 60 वर्षे करणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे यासह विविध मागण्यांवर राज्य अधिकारी महासंघाने चर्चा केली. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याबाबत प्राधान्याने कारवाई करण्यात येईल, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. दरम्यान, जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या समितीसमोर आपली बाजू मांडण्यासाठी पुरेसा वेळ देण्याची विनंती अधिकारी महासंघाने केली. राज्य अधिकारी महासंघाचे संस्थापक व मुख्य सल्लागार जी. डी. कुलथे यांनी बोलताना सांगितले की, सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. कुलथे म्हणाले की, आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. या महिन्यात सेवानिवृत्तीचे वय वाढविण्याची मागणी करण्यात आली आहे. आता मुख्यमंत्री कधी निर्णय घेतात ते बघू. कुलथे म्हणाले की, केंद्र सरकारच्या धर्तीवर देशातील 25 राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्ष आहे, तर महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये भारतातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 58 वर्ष आहे. दुसरी अपडेट पाहूया. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीबाबत राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे सभासदत्व संपुष्टात आल्याचे देय ठरणाऱ्या लाभाबाबत महत्त्वपूर्ण 3 मे 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. राष्ट्रीय सर्व आहरण संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या सभासदांची सेवानिवृत्त दिनांकापूर्वी लगतच्या 3 महिन्यात अंशदाने कपात करू नये व कोषागार अधिकारी यांनीही देयके पारित करीत असताना याची दक्षता घ्यावी. सदर परिच्छेदामध्ये पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. सर्व आहरण संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमान सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या एक महिन्यात मासिक अंशदान कपात करू नये व कोषागार अधिकारी यांनी देयक पारित करीत असताना याची दक्षता घ्यावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे 202405031233360705. मनीषा कामठी यांच्या स्वाक्षरीने निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. ह्या शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.